दिनांक एकवीस रोजी रात्री आठ वाजता रमजान ईदच्या अनुषंगाने शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटीची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, पी I Kishore Kumar Pardeshi, Sandeep Patil यांनी उपस्थित शिरपूर शहरातील हिंदू मुस्लिम बांधव यांच्या प्रथम काय समस्या आहेत हे समजून घेतले व त्या समस्यांचे निराकरण करून दिले असून रमजान ईद दरम्यान कुठलाही गैरप्रकार घडू नये याबाबत सूचना दिल्या.
आज रमजान निमित्त शांतता कमेटी की बैठक आयोजित की गई है. हमारे डी साहब इसके अध्यक्ष है और हमारे पी I परदेसी परदेसी साहब और हमारे सभी स्टाफ और सभी शांतता कमेटी में आए हुए भाइयों, अभी साहब नए हैं, साहब ने बताया कि भाई शिरपुर शहर के अंदर शांतता रखना चाहिए. सर, पहले तो मैं ये बता दूं कि मीटिंग जिस बारे में ली गई है तो ये रमज़ान का महीना है और हमारी ईद जो है तो कैलेंडर के हिसाब से इकतीस तारीख म्हणजे सोमवार सोमवार को ईद बताई गई है, लेकिन गुड़ी पाड़वा जो है वो तीस तारीख का है और चांद नज़र नहीं आएगा. इसके लिए हो सकता है कि मंगलवार को भी ईद हो सकती है. तो मैं आपको बताऊंगा कि हमारे शिरपुर शहर के अंदर कब्रिस्तान है, वहाँ पर ईदगाह के लिए पूरे शिरपुर शहर के या खेड़े के भी लोग आते हैं और वहाँ नमाज़ पढ़ने के लिए. लेकिन अभी तक के तो बहुत अच्छा माहौल है. शिरपुर शहर के अंदर जितने भी रोड है सब वो जो वाहतूक वाले हैं ये अच्छा इंतज़ाम करते हैं, बेहतरीन काम करते हैं. मुझे उससे बोलना भी नहीं है, लेकिन आपके नज़र में ला दूँ कि वहाँ पर से मोटरसाइकिलें जो आती आती है तो अगर वो नमाज छूट जाती है सर तो मोटरसाइकिल वाले दम नहीं मारते, वो बैरिकेड को भी एक तरफ कर देते हैं, तो उससे थोड़ा सा प्रॉब्लम भी आ सकता है. इसके लिए वहाँ पर थोड़ा सा अगर ध्यान दिए तो बहुत अच्छी बात होगी. ईद के दिन की बात है सर मेरी.
आजचे शांतता कमिटीचे अध्यक्ष माननीय डेप्युटी साहेब, नवीन आलेले आपले महेशजी कुमार, या ठिकाणी जमलेले हिंदू आणि मुसलमान बांधव, ही रज्जाक कुरेशीने जी माहिती दिली की आपलं शिरपूर शहर कसं शांत आहे. साहेब, याच्या अगोदर मोठे मोठे कार्यक्रम शिरपूर शहरात झाले. रामनवमीचा मोठा जो कार्यक्रम होता, मला वाटतं धुळे जिल्ह्यामध्ये जाणार असेल एवढा मोठा कार्यक्रम एकत्र झाला. दोघं रथ मोठे निघाले. या ठिकाणी कोणत्याही गोष्टीचा भेदभाव नाही.
हिंदू आणि मुस्लिम बांधव जे आहेत, काही व्यापारी आहेत, काही संबंधित आहेत, त्यांना सुद्धा वाटतं आपलं शिरपूर सुखी झालं पाहिजे, चांगलं राहायला पाहिजे, प्रत्येकाची अपेक्षा असते साहेब. बाकी ठिकाणी जो परत विचार केला, धुळं, नाशिक, साक्री या भागात जर विचार केला, त्या लोकांना गावाची काही पडली नाही. आपलं गाव काय आहे, आपण काय पुढारी, आपण काय काम करतोय तालुक्यात आणि आपल्याला काय कामाची गरज आहे हे पडलं नाही. पण शिरपूरमध्ये सर्व राजकीय पक्ष एकत्र येतात. त्यांना वाटतं अधिकारी येतील जातील बदल्या करून, पण गाव आपलं आहे, तालुका आपला आहे. आज तालुक्याची जी प्रगती झाली असेल साहेब, आज अमरीशभाई पटेल सारखा एक चांगला आमदार या ठिकाणी तालुक्यात लाभलेला आहे. जरी आमच्या विरोधात पक्ष असेल पण काम करायला माणसाची किंमत या तालुक्यात केली जाते आणि किंमत सुद्धा या लोकांनी या तालुक्यात केलेली आहे. ज्या ज्यावेळी घटना झाल्या असतील, ज्यावेळी काय अपयश आलं असेल या तालुक्याला, त्यावेळी अमरीशभाईंनी स्वतःहून मदत केली. माझा तालुका तसा नाही. हो, नाशिकला वाल्याने फोन केला असेल की नाशिकहून डेप्युटी साहेब येतील आणि शिरपूरला शांतता करतील, करायची गरज नाही. की आमच्याकडे जे कार्यकर्ते आहेत साहेब, हिंदू आणि मुस्लिम बांधव जे आहेत एकत्र येतात आणि कोणताही कार्यक्रम जरी असला तर एकत्र येऊन ज्या दिवशी ईद आहे त्या दिवशी आम्ही फुलं घेऊन त्या ठिकाणी थांबतो की ते सुद्धा माणसं आहेत, त्यांचा सुद्धा धर्म आहे. आपण आपल्या धर्माची कम किंमत करतो तर ही त्यांच्या धर्माची किंमत प्रत्येक माणसाला असते.
सगळ्यांना आव्हान आहे की आपण नमाजाच्या वेळेला म्हणा किंवा इतर वेळेला ज्या गर्दीच्या ठिकाणं असतात त्या गर्दीच्या ठिकाणी वाहन चालवताना सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. सगळ्यांनी वाहनं लावताना, गाड्या लावताना काळजी घेतली पाहिजे, पार्किंग व्यवस्थित केली पाहिजे, म्हणजे जाण्या येणाऱ्याला अडचण होणार नाही. हातगाड्या लागतात, हॉकर्स लागतात, तर त्यांनी हातगाड्या हॉकर्स आपल्या लाईनीने व्यवस्थित ठेवल्या पाहिजे. जिथं गाडी लागत असेल, जागा असेल तिथं लावा तुम्ही, आमचं काहीच म्हणणं नाही. परंतु सार्वजनिक रोजच्या आपल्या ज्या प्रक्रिया आहेत त्याला बाधा पोचणार नाही याची सर्वांनी चांगल्या प्रकारे दक्षता घेतली पाहिजे. पोलीस बंदोबस्त सगळीकडेच आहे, तुम्हालाही माहिती आहे आपल्याकडे पोलीस कमी आहेत, तर त्या कमी पोलिसांमध्ये आपल्याला सगळी सर्कस करावी लागते, डे नाईट ड्युट्या लावाव्या लागतात. त्यामुळे प्रत्येक वेळेला प्रत्येक ठिकाणी पोलीस उपलब्ध होईलच असं नाही. तुमची गाडी आहे, तुम्ही लावताना काळजी घेतली पाहिजे की रोडमध्ये गाडी आली नाही पाहिजे. आपल्याला दिसतं रोडवर जाताना की आपण गाडी लावली तर अडथळा होईल. बऱ्याच वेळा लोक काय करतात, गाडीवरूनच वाहन खरेदी करणं, गाडीवरूनच व्यवहार करणं, गाडीवरूनच बसून चहा पिणं, हॉटेलसमोर चहा प्यायचा आहे, टपरी टपरी ऑलरेडी रोडवर आहे, तर तुम्ही आणखी टपरीच्या समोर गाडी लावून चहा पिणं यात काय मोठेपणा नाही वाटत मला. तर त्यामुळं दुसऱ्या गाडीला यायला अडचण होते, वा किंवा गाडीतून उतरताना, गाडीतून सामान उतरवताना रोडवर गाड्या पार्क नाही केल्या पाहिजे. या गोष्टी सगळ्यांनी दक्षता घेतली तर अशा सण उत्सवाच्या काळामध्ये कुठलाही प्रश्न निर्माण होत नाही, कोणालाही अडचण निर्माण होत नाही. आता यांनी नगरसेवक साहेबांनी आपल्याला सांगितलं की ईदच्या दिवशी पा बॅरिकेटिंग करून वगैरे लोक बाहेर येतात, त्यावेळेला आम्ही एक दक्षता घेऊ की त्या ठिकाणी पूर्ण मॉब जाईपर्यंत कोणत्याही वाहनं किंवा वाहतूक त्या ठिकाणाहून जाणार नाही. वाहतूक डायव्हर्ट करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तुमच्या आणखी काही सूचना असतील, केव्हाही तुम्हाला असं वाटलं की साला इथं वाटतं की इथं सूचना करावं, आम्ही त्या दिवशी बसलो होतो शिवजयंतीच्या दिवशी, यांनी पण टेलर मास्टरने पण सूचना केल्या काही, त्यावेळेला आम्ही गप्पा गोष्टीमध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा आता आपल्याला काही गोष्टी आठवत नाही, नंतर आठवतात, तर त्या तरी तुम्ही आम्हाला फोनवर सांगितल्या तरी त्याच्यावर आपल्याला अंमलबजावणी करता येईल आणि त्याच्यावर तोडगा काढता येईल. त्याच्या आणि कुठल्याही परिस्थितीत कुठलंही कुठलंही छोटं बा छोटं हे असू द्या, काम असू द्या, तुम्ही केव्हाही सांगा, आमच्यापर्यंत जेवढं होईल तेवढं सहकार्य आम्ही पोलीस प्रशासनाच्या मदतीनं आपल्याला देऊ. तर यानंतर मी या मीटिंगच्या निमित्ताने आपल्याला हे आवाहन करू इच्छितो की आज आज दोन तीन दिवसापूर्वी जी नागपूरमध्ये घटना घडलेली आहे तर ती अतिशय निंदनीय घटना आहे. तिचा सर्वांनी निषेधच केलेला आहे. ती काही चांगली घटना घडलेली नाही. परंतु अशा प्रकारे कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता प्रशासनावर विश्वास ठेवा. कुठली गोष्ट घडली तर त्याला पण उपाय असतात, पर्याय असतात, कायदेशीर मार्ग असतात, कायदेशीर मार्गाने सगळ्या गोष्टी हँडल केल्या जातात. तर मी या दृष्टीने सगळ्यांना आवाहन करतो, कोणी कायदा हातात घेऊ नये किंवा कोणी अफवावर विश्वास ठेवू नये, ही सगळ्यांना माझ्याकडून विनंती आहे. आणि या पवित्र रमजान ईदच्या निमित्ताने आपण या सगळ्या या ठिकाणी जमलेले आहात. ते जमले वेळात वेळ काढून आपण आलात आणि कमी वेळामध्ये आपण एवढं भरपूर सहकार्य केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.